सुनील वाघमारे साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित असणारे या भारतीय दलित पॅंथरमध्ये मी जे काम केलं त्या सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये ज्यांना बघत बघत मी कार्यकर्ता झालो ते आमचे नेते आदरणीय मच्छिंद्र भोसले साहेब, माझ्या सांगली जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष राजेंद्रराव खरात साहेब, त्याचबरोबर ज्यांचं आमच्या मित्र राजेश ठोकळे यांच्याकडून नेहमी नाव ऐकतो ते बापूसाहेब ठोकळे, ज्येष्ठ साहित्यिक बाणा धांडोरे साहेब, खंडू सातपुते साहेब, या सांगोला तालुक्याचे माजी उपसभापती सन्माननीय तानाजी चंदनशिवे, ज्यांनी गाथा प्रकट केली ते नवलख मोरेजी, आणि अतिशय सुंदर सूचना करतात ते सन्माननीय गुरुजी नामदेव कांबळे गुरुजी, समोर बसलेले बंधू आणि भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार हा ऐऱ्या गैऱ्याला मिळत नाही. त्यासाठी फार मोठं कष्ट करावं लागतं, फार मोठा संघर्ष करावा लागतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्या सानिध्यात आल्यापासून जयकर मागाड्यांना मला वाटतं नव्वद पासून पाहतोय. मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या दरम्यान त्या ठिकाणी राहत होतो, कॉलेज करत होतो, पॅन्थरच्या चळवळीत काम करत होतो. आणि रामदास आठवले साहेबांच्या नादाला लागून पोरगं वाया गेलं म्हणून मला घरच्या लोकांनी चेंबूरमध्ये राहायला आलो. चेंबूरमध्ये काम करत असताना जयकर मागाडेसारखे अनेक माझे सहकारी मित्र भेटले आणि जयकर मागाड्यांचा इतिहास भूगोल मला अतिशय जवळून माहिती आहे. एका झोपडपट्टीमध्ये राहणारा कार्यकर्ता, घरावरचा पत्रा पावसामध्ये उडतोय का राहते माहिती नाही, त्यांचा छोटासा धंदा त्या चेंबूर स्टेशनच्या फुटपाथवरती कपडे विकायचा, ते महानगरपालिकेचे अधिकारी आता उचलतात की मगाशी नंतर उचलतात याचं माहित नाही. अशा स्थितीमध्ये बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करणं फार मोठी गोष्ट आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला मला वाटतं रिझनचा मोर्चा झाला आणि त्या मोर्चामध्ये एक बालवयामध्ये जयकर मागाडे साहेब स्वतःला झोकून घेतलं आणि त्या एकोणनव्वद पासून आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षामध्ये मनापासून प्रामाणिकपणे काम करतात. आणि त्या मधल्या दरम्यानच्या काळामध्ये अनेक संकट आली. चेंबूरमध्ये पी एन लोखंडवाला राहणारा माझ्या चंद्रकांत हांडोरे राहतात त्या ठिकाणी, फार मोठा नेता काँग्रेसचा, आणि त्या इलाक्यामध्ये चळवळीचं काम करणं किती अवघड आहे ते कदाचित तुम्हाला माहिती असेल. त्या ठिकाणी काम करत असताना झोपडपट्टीच्या प्रश्नावर महानगरपालिकेचे अधिकारी कधी येतील, झोपडं तोडतील माहित नाही, ते झोपड वाचतो वाचवणं पावसामध्ये घरामध्ये लोकांच्या पाणी जातं, त्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरून ते पाणी कसं बाहेर काढता येईल, रस्ते कसे स्वच्छ करता येईल, या सगळ्या गोष्टी मागाडे साहेबांनी अनेक केलेल्या आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकर आता परभणीमध्ये जो काल घटनेचा विटंबना झाली आणि महाराष्ट्रामध्ये आक्रोश उसळला, अशा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी अनेक घटना घडली त्या त्यावेळी त्या टिळकनगरच्या पोलीस स्टेशनवरती सगळ्यात मोठा दमदार मोर्चा काढणारा आमचा कार्यकर्ता कोण असेल तर सन्माननीय जयकर मागाडे साहेब. एक आक्रमकपणे एका ताकदीनं माझ्यासारख्या अनेक ज्येष्ठ कार्यकर्त्यांना बोलवून त्यांचा सन्मान करून असे अनेक सन्मान कार्यक्रम सुद्धा त्यांनी राबवलेले आहेत. आणि खास करून जर त्यांचा उल्लेख करायचा असेल तर गेल्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जीवाची बाजी लावली. अक्षरशः झोपडपट्टीमध्ये राहणारा जो माणूस आहे त्याला रोज काम केल्याशिवाय मुंबईला काम पोट भरत नाही. तीनशे रुपये चारशे रुपये रोजानं काम करणारे आमची माणसं असतात आणि तो कोरोनाच्या काळामध्ये धंदा बंद झाला, नोकऱ्या गेल्या, हाताला काम नाही, करायचं काय, मग इकडून तिकडून काय एनजीओ काय होत्या, काय लोकांनी मदत केली आणि जयकर मागाडे साहेब त्यांच्या टीमला घेऊन त्या चेंबूरमध्ये अनेक ठिकाणी धान्य वाटप असेल, मास्क वाटप असेल, सॅनिटायझर फवारणी असेल, अशा अनेक जीवावरती उदार मारून त्यांनी कामं केली, अनेक कामं केली. ज्यावेळेला रिपब्लिकन पक्षाच्या वार्ड अध्यक्षाची निवड होते, जयकर मागाडे यांचं नाव आल्यानंतर एकाच मायचा लाल दुसरा अर्ज घेऊन आला नाही. जिल्हाध्यक्ष होते, मुंबईचे अध्यक्ष आमचे गौतम सोनवणे असतील, अनेक नेते होते, पण त्यांचं नाव आल्यानंतर एक सुद्धा दुसरा कोणी फॉर्म भरला नाही. जयकर मागाडे यांचा बिनविरोध वार्ड अध्यक्ष म्हणून त्यांचा त्या ठिकाणी निवड झाली आणि एक मोठा आठवले साहेबांच्या हस्ते मला त्यांचा सत्कार पण झाला, त्यांचा सन्मान झाला. आता अनेक त्यांच्याबद्दल आपल्याला सांगता येईल. कोरोनाच्या काळामध्ये त्यांचा लोक धंदा गेला, त्यांचा कपड्याचा फुटपाथवरती व्यवसाय होता तो सुद्धा गेला आणि आज त्यांची पत्नी अंगणवाडीमध्ये काम करते आणि छोटा छोटा काहीतरी व्यवसाय करून त्या ठिकाणी आपली पत्नी घर चालवते. आणि जयकर मागाडे फुले शाहू आंबेडकर परिवर्तनवादी विचार घेऊन त्या ठिकाणी चेंबूरमध्ये एक धंदावाद तयार करण्याचं काम त्या ठिकाणी करतात. मोठं काम आहे बांधवांनो. ग्रामीण भागामध्ये काम करणारे खरात साहेब किंवा आमचे मच्छिंद्र भोसले, अवघड काम आहे. मी शिराळा तालुक्याचा आहे, मला माहिती आहे तुम्ही शिराळ्या सुद्धा अजून पोहोचला असाल, कारण डोंगरी भाग सगळा आपला. शिराळा तालुक्याच्या कार्यकर्त्यांना खास तुम्हाला भेटायला बोलवलं होतं, पण ते मोठं अंतर लांबच आहे, येऊ शकले नाही. बाबासाहेब आंबेडकरच्या परिवर्तनवादी चळवळीमध्ये काम करणं फार अवघड गोष्ट आहे बांधवांनो. मच्छिंद्र भोसलेंना त्या शिवाजी पार्कवरती आग ओकणारी भाषणं मी जवळून पाहिली, अनेक आंदोलन पाहिले. त्या दादर नायगावला त्या काळी मी साहेब जनरल सेक्रेटरी दलित पॅन्थरचा, पण पॅन्थरच्या चळवळीमध्ये पद सुद्धा घेणं आणि त्या पदाला न्याय देणं किती अवघड होतं हे भोसले साहेबांना चांगलं माहिती आहे. आणि अशा अवस्थेमध्ये पॅन्थरची बरखास्ती व्हायला आणि रिपब्लिकन पक्षाचा उदय व्हायला त्या काळामधला जयकर मागाडे आमचा त्या ठिकाणी काम करतो. आणि हे काम करत असताना त्या चेंबूरमधल्या सर्व पक्षाच्या सर्व पक्षाच्या नेत्यांचा आदर करून, सन्मान करून आज त्या ठिकाणचे सगळे नेते जयकर मागाडे यांचा आदर करतात, त्यांना जवळ बोलवतात आणि त्यांच्या सामाजिक कामा कार्याचा गौरव करतात. मग चंद्रकांत हंडोरे साहेब असू द्या, आता त्या ठिकाणी निवड निवडणूक झाली विधानसभेची, त्या ठिकाणचे आमच्या महायुतीचे आमदार तुकाराम ताते असतील, तुकाराम ताते त्यांना बोलून त्यांच्या खांद्यावरती घाल करून जयकरजी तुम्ही अतिशय चांगलं काम केलं, तुमच्या चेंबूरचा कायापालट करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करणार, अशा प्रकारे त्यांना अभिवचन दिलं. हे जयकर मागाडेंचं काम आहे. एक छोट्याशा गावामध्ये, सांगोला तालुक्यातलं गाव कोणतं मला काय माहित नाही, त्या गावामध्ये प्राथमिक शिक्षण घेऊन नंतर मला वाटतंय माध्यमिक आणि उच्च शिक्षण त्यांनी मुंबईमध्ये घेतलं. आणि एक ग्रॅज्युएट असताना सुद्धा कुठल्याही गव्हर्नमेंट नोकरीची लालसा न बाळगता कुठल्याही एखादी नोकरी चांगली करावी आणि आपला संसार चांगला करावा ही भावना न घेता आपलं कुटुंब चालवण्यापुरता पैसे मिळवायचे आणि परिवर्तनवादी चळवळीमध्ये झोकून द्यायचं, हे जयकर मागाडे यांनी आयुष्यभर सांभाळलेलं. आज त्यांचं वय मला वाटतं त्रेपन्न वर्ष असेल, बावन्न त्रेपन्न वर्ष, म्हणजे वयाची जे चार पैसे कमवण्याची वेळ होती ती वेळ त्यांनी घालवली आणि ती वेळ समाजाच्या कामाला दिला. ही फार मोठी महाराष्ट्रामध्ये मोजकी लोक आहेत की ज्याने अशा प्रकारचं घरावरती तुळशीपात्र ठेवलं आणि चळवळीमध्ये काम करण्याचं काम केलं आणि त्यांचा गौरव करण्याचं काम त्यांचे बंधू आज त्यांचा वाढदिवस आहे, सन्माननीय जगदीश मागाडे साहेब, आज त्यांनी हा सगळा उपक्रम अतिशय सुंदर आखीव रेखीव आखलेला आहे. मागाडे साहेब, जगदीश मागाडे साहेबांचा वाढदिवस साजरा करतो. मी त्यात थोडंसं ऐकलं, ते एस टी महामंडळामध्ये सर्व्हिसला आहे आणि सर्व्हिस करत असताना धम्माचं काम ते प्रामाणिकपणे काम करतात. म्हणजे बौद्धाचार्य ते नाहीत समजा, पण श्रामणेर शिबिर घेणं, वर्षातून एक वेळा धम्माच्या कार्याला काही ना काहीतरी करणं आणि अशा प्रकारचं हे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कार्यक्रम खायची गोष्ट नाही हो, त्याला किती खर्च आला असेल. सन्माननीय जगदीश मागाडे साहेबांनी आपल्या कष्टाचे पैसे या ठिकाणी घालून आपल्या भावाचा, आपल्या मित्राचा गौरव केला, त्यांच्या टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी कौतुक करणं अतिशय गरजेचं आहे. असे सुद्धा समाजामध्ये दानशूर कार्यकर्ते असले पाहिजे, भाव असले पाहिजे, भावकी असली पाहिजे. अन्यथा आमचा भाव मोठा झाला त्याला कसं ओढायचं पाठीमागे हे आपल्या समाजामध्ये फार चाललेलं असतं. आपल्या रिपब्लिकन चळवळीची शोकांतिका आहे की कुणाला पुढे जाऊ द्यायचं नाही. जो मोठा होईल त्याला टीका टिप्पणी करायचा, त्याला बदनाम कसं करायचं, त्याला कमी कसं लेखायचं, हे अतिशय हेतू पुरस्कार महाराष्ट्रामध्ये काम चालू असतं. परंतु त्याला अपवादास भावकी म्हणून जगदीश गायकवाड साहेब तुम्ही तुमच्या कौतुकाला पात्र ठरला, आपल्या भावाचं अभिनंदन कौतुक आपण केला त्या कष्टाच्या पैशातून, त्याला दाद देता येणार नाही. फार मोठी गोष्ट आहे साहेब. त्याच्यामुळे मी जास्त न बोलता आज मला या ठिकाणी सन्मान करून बोलवलं आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी जयकर मागाडे साहेबांना अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि सन्माननीय जगदीश गायकवाड तुम्हाला मनपूर्वक आपल्याला लाख लाख शुभेच्छा, आपलं सॉरी जगदीश मागाडे साहेब तुमचा अभिनंदन करतो. तुमचा वाढदिवस अतिशय सुंदर साजरा झाला, तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं, तुम्हाला चांगलं आरोग्य आरोग्य लाभावं आणि तुमच्या हातून समाजाची सेवा घडावी अशी बुद्धाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भारत.
आताच.